नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कॅफे एवरग्रीन रूफटॉप चे उद्घाटन या कॅफेची खासियत येथे आल्यावर तुम्हाला थंड व आरामदायक वातावरण मिळेल सर्व परिसर हा हिरवडीने नटलेला दिसेल मग ती बसण्यासाठीची खुर्ची असली तरी देखील ती ग्रीनच दिसेल वायफाय सुविधा सीसीटीव्ही ची सुरक्षा मुला मुलींसाठी स्वतंत्र कक्ष कॅफेवर ग्रीप रूपटॉप बर्थडे पार्टी किटी पार्टी मीटिंग व इतर कार्यक्रम येथे संपन्न होऊ शकतात अशा सुविधा येथे ठेवण्यात आल्याचे संचालक विजय खराटे यांनी सांगितले याच्या जोडीला सरस्वती अभ्यासिकाही चालू आहे प्रशस्त अभ्यासिकेची अनेक वैशिष्ट्ये आहेत वायफाय सुविधा सीसीटीव्हीची सुरक्षा मुलामुलींसाठी स्वतंत्र कक्ष तसेच सोबतीला पोटाचीही काळजी घेण्यात आली आहे कार्यक्रमासाठी थी परिवारातील मित्रमंडळी मान्यवर उपस्थित होते राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनीही विजय खरोटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला नमस्कार माझं नाव विजय खराटे या आपलं जे कॅफे वर आणि श्री सरस्वती अभ्यासिका हे आम्ही म्हणजे असं चालू केलं होतं की, की मुलांसाठी अभ्यासिका आणि इकडे त्यांची व्यवस्था खाल्ली म्हणजे वेळ वाचवण्यासाठी आम्ही कॅफे वगैरे पण चालू केलेलं आहे इकडे आपलं उद्घाटन हे आपण ठेवलेलं होतं श्रीकांत शिंदे साहेबांच्या हाताने काही कारणास्तव ते हो येऊ नाही शकले नंतर आपले गेस्ट गेस्ट पण होते की मंत्री महोदय पालकमंत्री महोदय अतुल सावेजी त्याच्यानंतर जयस्वाल सर म्हणजे सगळेच होते पण काही कारणास्तव काही आले नाहीत किंवा काही आता येत आहेत तुम्ही हे कॅफे शॉप काय की पुणे मध्ये असं आहे की कॅफे भरपूर आहे आणि आपल्या संभाजीनगर मध्ये रुफ कॅफे फार कमी आहे जागा बघून मग आम्ही ठरवलं की इथे आपण रुफटॉप कॅफे म्हणजे जिथे ऑफिशियली पण मीटिंग्स करू शकतात किती पार्टी असेल बर्थडे पार्टी असेल या वेगवेगळ्या पार्टी साठी आपण हा सगळ्यांसाठी हा कॅफे ओपन केला आहे आपल्या कॅफे मध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे कॅफेमध्ये बघा की आपण काही प्रकारचे फूड ठेवलेले आहेत ज्यामध्ये जसं की फास्ट फूड मध्ये प्रकार आहेत पिझ्झा आहे बर्गर आहे किंवा शेक वगैरे सगळे ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये सुविधा आहे की बर्थडे पार्टीसाठी खूप छान असा माहोल आपण तयार केलेला आहे अजून सहा दर सहा महिन्याला आपण थीम चेंजेस करत राहणार आहोत त्याच्यानंतर ऑफिशियल मीटिंग साठी अशी जागा नाही आहे कुठे आणि उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर ग्रीनरी आणि आपण कुठले आर्टिफिशियल जास्त वापर केलेलाच नाही ते सगळे झाड प्लांट ओरिजिनल आहेत छत्रपती खूप सारे कॅफे आहेत आपलं वैशिष्ट्य काय राहणार आहे आमच्या कॅफेचं वैशिष्ट्य असं आहे की आमचा हा रूफटॉप आहे आणि आतापर्यंत रेस्टॉरंट रूफटॉप आहे पण कॅफे रूफटॉप नाही तर हा आमची खासियत ही आहे आणि विशेष म्हणजे आम्ही यामध्ये लॅविश अशा सुविधा दिलेल्या आहेत की तुम्हाला सोपे पण आहे तुम्ही आरामशीर बसू शकता सोफ्यावर किंवा तुमची मीटिंग्स असेल पार्टी मीटिंग असेल हे सुद्धा आरामशीर करू शकता छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार नागरिकांना आम्ही आवाहन करू की नक्कीच एकदा व्हिजिट करा भेट द्या आणि आमची टेस्ट द्या टेस्ट बघा त्याच्यानंतर आमचा कॅफे कसा वाटला नक्कीच आम्हाला रिव्ह्यू द्या मेन प्र पदार्थ म्हणजे आमच्याकडे शेकचे प्रकार खूप आहेत त्याच्यानंतर आम्ही एव्हरग्रीनचे स्पेशल काही पदार्थ ठेवले जसं की एवरग्रीन पिझ्झा आहे एव्हरग्रीन सँडविच आहे एवरग्रीन कोल्ड कॉफी आहे एव्हरग्रीन म्हणजे सगळे आम्ही एवरग्रीन टाईपमध्ये ठेवलेले आहे आणि तुम्हाला आमच्या कॅफीची खासियत एक अशी मिळेल की आम्ही जसं नाव आहे आमचं एवरग्रीन तसेच आपल्याला ग्रीनचे सगळे शेड आपल्याला बघायला मिळेल तिथे इवन चेअरपासून ते खाली झाडांमध्ये पेंटिंग मध्ये त्याच्यानंतर आजूबाजूच्या एरिया तुम्हाला प्रत्येक शेड हे ग्रीन मध्ये आणि आमचा हा ग्रीन नावाने तसा पूर्ण असा आमचा कॅपेल रेट वगैरे हो असणार आहे सॉरी रेट कशी असणार आहे रेट एकदम नॉर्मल आहे सामान्य लोकांना परवडेल अशीच रेट आहे अति सामान्य सुद्धा लोकांना परवडेल अशी सुद्धा रेट आहे फायदा वगैरे फार आहेत बिलकुल बिलकुल सगळ्यांसाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहे तुम्हाला कॅफे मध्ये कुठेच चहा मिळणार नाही पण आपल्या संभाजीनगर मधला पहिला कॅफे असेल की इथे चहा आहे आणि चहाची किंमत ही फक्त सात रुपये आहे कुठल्याही कॅफे मध्ये तुम्हाला पोहे मिळणार नाही आमच्याकडे पोहे आहे आमच्या पोह्यांची किंमत फक्त पंधरा रुपये कुठल्याही कॅफेमध्ये मटकी उसळ साबुदाणा खिचडी मिळणार आहे पण आमच्याकडे आहे आणि त्याचे रेट फक्त पंधरा रुपये वीस रुपये हो एवढेच आहे आणि हे फक्त विद्यार्थ्यांसाठी के आम्ही केलेलं आहे कॉन्टॅक्ट नंबर पत्ता असा आहे नेवाला बाजार रोड तापड्या मंदिर आणि एसबी कॉलेज हे फेमस आहे एसबी कॉलेजच्या अगदी जवळ आणि या बिल्डिंगचं नाव सिटी मार्वल बिल्डिंग आहे ज्यामध्ये सेकंड फ्लोरला आपण हा कॅफे ओपन केलेला कॉन्टॅक्ट नंबर नाईन सेवन डबल सिक्स एट वन नाईन फोर नाईन फाय नमस्कार सर्वांना या कॅफेच्या उद्घाटन प्रसंगी मी आलेलो आहे विजय सरांच्या कॅफे आहे इथे आणि अतिशय सुंदर मनमोहक ग्रीनरीने भरलेलं आणि आपण दगदगीच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आणि आपण सर्व कामांमध्ये बिझी असतो आणि आपल्या मनाला एक शांती अपेक्षित असते आणि त्या शांतीसोबत एक तोंडाला चव अपेक्षित असते तर तोंडाच्या चवीसोबत मनाची शांती इथे भेटणार आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी जसं की बाजूला विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांचा एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि आपण ग्रीनरी ग्रीन झोन या सर्व गोष्टींकडे डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करतोय आणि इथे ग्रीनरी तुम्ही बघू शकता या ग्रीनरीमध्ये निसर्गाच्या सानिध्यात आपण या सर्व गोष्टींचा फायदा घेतोय तर मी या सर्व गोष्टी विजय सरांनी इतक्या सोयीस्कर पद्धतीने आणि कमी दरात विद्यार्थ्यांचा विचार करून आणि सर्वसामान्यांचा विचार करून या गोष्टी इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे यासाठी मी विजय सरांचा खूप मनापासून आभारी व्यक्त करतो आणि सर्वांना मी संभाजीनगरकरांना विनंती करतो की तुम्ही एक वेळेस या तुमचं मन नाही इथं तृप्त नाही झालं तर मग तुम्ही स्वतःला ओके त्या पद्धतीतून अडवू नाही शकणार तुमचं मन नेहमी तृप्त होणार आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येणार यस तर सरांना खूप खूप शुभेच्छा विजय सर

आम्ही कॉलेजच्या दिवसापासूनचे सगळे एकत्र आणि हाच म्हणून नाही मीच म्हणून सगळीच मित्रमंडळी अजूनही अशीच आहे अशीच धरून एकमेकांना चालते अशीच एकमेकांना सपोर्ट करत आली एनकरेज करत आली आणि यामध्ये कोणीच आतापर्यंत कोणाशी साथ नाही सोडलेली हे मात्र बघा म्हणजे फार कमी जागे असं बघायला मिळतं आणि त्यातल्या त्यात मित्रांनी हे जे इनिशिएटिव्ह घेतले आता माझ्या काही गोष्टी व्यक्त करायला शब्द कमी पडतात तशी ही भावना आहे माझ्यासाठी कारण हे इनिशिएटिव्ह साधन नाहीये प्लस अभ्यासिका हे दोन गोष्टी सोबत घेऊन सांगणं या सायमेल एकमेकांना हँडल करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन सांगणं हे याला एकतर दोन गोष्टी लागतात एक तर इनिशिएटिव्ह स्वतःहून घेणं आणि दुसरी गोष्ट त्याशी साथ ती पुरेपूर भेटलेली <laughs> आहे साहेबाला आणि कसं आहे मित्रच पण आता मित्राच्या ऐवशी मनातील एक शब्द निघतो तो म्हणजे सर आले आलंच नाही नमस्कार सर हार्दिका शुभेच्छा ही ही जी भावना आहे ही भावना यांनी कमवलेली आहे हे कमवल्याबद्दल हे इथपर्यंत उभं केल्याबद्दल फार फार मोठं अभिनंदन खरं तर, -तर अजून बरंच काही करायचंय सोबत करूया अशी अपेक्षा करतो आणि अशीच वाढ होते मित्रा असंच चांगलं दे आणि या कॅफीमध्ये आम्हाला एक जरा छोटे मोठे शोज दे मिळते सिंगर आहे शो साठी काही एखादं गाणं होईल काय काय घेता येईल बर हां एक घेता येईल तर खरं सांगायला गेल तर मित्रांनो ते उभं केलं आणि त्या उभं करणार स्वागत आहे त्यासाठी बळ लागतं बल म्हणजे सगळ्यात पहिले आंतरिक बळ लागतं काही नसताना देखील हातात आत, अं रिकामी असताना देखील पुढे चालणं फक्त त्याच्यावर विश्वास ठेवून पाऊल पुढे ठेवणं तर यासाठी मला असं वाटतं याच्यासाठी गाणं सूट होत मित्र आपला तकदीर तो क्या रूठी समशीर तो क्या रुटी समशीर ही हो फते हर मैदान फते कर हर मैदान फते बंद हर मैदान फतह हे आणसूट होत ते थँक थँक्स गुड राईट्स कॉफी शॉप ओपन केलेलं आहे कशा पद्धतीने शुभेच्छा देणार तुम्ही खरं सांगायला गेलं हे जे तुम्हाला इग्रिंग कॅफे दिसते अभ्यासिका दिसते हा हे प्रत्येक म्हणे एक फडाव पण याच्या मागचा जो प्रवास आहे तो आतापासूनचा नाही आहे आम्ही कॉलेजच्या दिवसापासूनचे सगळे एकत्र आणि आज म्हणून नाही मी म्हणजे म्हणजे स सगळीच मित्रमंडळी अजूनही अशीच आहे अशीच धरून एकमेकांना चालते अशीच एकमेकांना सपोर्ट करत आहे एनकरेज करत आहे आणि यामध्ये कोणीच साधतापर्यंत कोणाशी साथ नाही सोडली हे मात्र म्हणजे फार कमी जागे असं बघायला मिळते आणि त्यातल्या त्यात मित्रांनी हे जे इनिशिएटिव्ह घेतले आता माझ्या काही गोष्टी व्यक्त करायला शब्द कमी पडतात तशी ही भावना माझ्यासाठी कारण हे इनिशिएटिव्ह साधन आहे त्यातले प्लस अभ्यासिका हे दोन गोष्टी सोबत घेऊन सांगा सायमेंटेनिसनी एकमेकांना हँडल करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन सांगणं हे याला एकतर दोन गोष्टी अत्याटेक इनिशिएटिव्ह स्वतःहून घेणं आणि दुसरी गोष्ट त्याशी सांग ती पुरेपूर भेटलेली आणि कसं आहे मित्रच पण आता मित्राच्या ऐवजी मनातून एक शब्द निघतो तो म्हणजे सर आले आल्यास मग सगळ्याच नमस्कार सर हार्दिक हार्दिक ही जे ही जी भावना आहे जी भावना ही कमवली हे कमवल्याबद्दल हे इथपर्यंत उभं केल्याबद्दल असं फार फार मोठं अभिनंदन खरंतर अजून बरंच काही तुझ्यासोबत करूया अशी अपेक्षा करतो आणि अशीच मान होती असंच चांगलं होईल आणि या कशामध्ये आम्हाला सिंगर आहे सर सरांसाठी काही एखादं गाणं होईल प्रेक्षकांसाठी काय काय घेतला जे उभं केलं ते शून्यातून उभं केलं काहीच नसताना बरं आणि या उभं करण्याला जेव्हा हातात काहीच नसतं तेव्हा सुरू करणं त्यासाठी बळ लागतं म्हणजे सगळ्यात पहिले आंतरिक बळ काही नसताना देखील हातात काम नसताना देखील पुढं चांगलं तर त्याच्यावर विश्वास ठेवून पाऊल पुढं ठेवणं तर यासाठी मला असं वाटतं याच्यासाठी एकाने सूट होतं परतलं

Thanks. thanks a lot